महिन्यात माझे दिस नाही वाले तुला
आजीन हिसकिले सगळ्यांना आजीन.
शहरा फुलांचा गोजेला मुंबईच्या शहरा फुलांचा गोजेला राजा रे जाशील तू मुंबईच्या शहरा फुलांचा गोजेला आणशील. आता तुला मी ओढीन मिरवशील, उद्या मला सोडून देशील. अरे देवीचे विश्वास नको करू माझा गात, विश्वास नको करू माझा गात. अरे लग्नाचे देते वचन राजा भरवसा ठेवून, लग्नाचे देते वचन राजा भरवसा ठेवून. जात माझ्या तालुक्याला शायरी जेला शायरी जेला शायरीच्या जेल्यासाठी पोरी तोंड लागो आंबट केलं पोरी तोंड लागो आंबट केलं. महिन्यात माझे दिस नाही वाले तुला कंसानु शायरी जेला तुला कंसानु गो शायरी जेला. पुढच्या महिन्यात नको गारवान तवानी नको शायरी जेला तवानी नको शायरी जेला. पानाचं पान बाई वेळीचं पान, पानाचं पान बाई वेलीचं पान, त्याला बघून बाई हरपला बाण, त्याला बघून बाई हरपला बाण. रंगला रंगला वेलीच्या मांडवाला, रंगला रंगला वेलीच्या मांडवाला, रंगला रंगला वेलीच्या मांडवाला, रंगला रंगला वेलीच्या मांडवाला. वेलीच्या मंडपात केळीचं झाड, दादा कुणाचा हरपलाय बा, वेलीच्या मांडवाला केळीचं झाड, दादा कुणाचा हरपलाय बा. जीव पाखरानं
हाय कर.
रंग भरलाय रंगला वेलीच्या मांडवाला.
पुढच्या महिन्यात नाही रे लगेच लगेच पुढच्या याच मांडवान गेले असतो.
एकदाच आमचा.
फार्म हाऊसला जेवण आहे.
अरे दारीला
ते टिंगोटी थांबवतो.
ए कोणची कोपऱ्याला पिली दिला खरं सांग.
काळजी करायला दिली.
चिकन काली नव्हती. कारची कशी ती?
ए
आता दऱ्यात जाऊन आराची लागेल मग. चिकन कारली ग.
टॉपिंग दिला उभे डायरेक्ट. अरे पाणी घाला काराची बस बाईचा.
अजून बाकी
कवरा पाणी लागेल.
दार बुरल्यावर कसं ते चिखलाल येवं दे ना.
बाबाची ती फुलाची बरोबर लगीन कपड्यावर कारत.
पातळ
बुरकर वर लागेल, बुरक्या मारायला लागतील.
घे मिठ कमी आहे का नाही? घे मिठ.
हे टेस्ट करून बघ.
यामा टाकाचा.
घे
ते यामा टाकीन कोई हिरो या गेली. यामा टाकीन तर नाही ना.
घे हे टेस्ट करून बघ.
यामा या का नाही ना.
टेस्ट ए.
घे मिठ, घे मिठ.
ए, त्याचं कपडं रुजवं लागेल. ऋषीचं ऋषीचं लागेल.
जायला तो रे.
मारा का माहिती.
मग लवकर.
यांच्या दम नाही बघा, डोकरी मध्ये दम बघा. बघा ए डोकरी मध्ये दम बघा.
यांच्या दम नाही आहे.
या आवरेचा नाही, कोणाच्यानच दम नाही.
हा, जुनं रक्त आहे.
आजीन हिसकिले सगळ्यांना आजीन.
त्याचा कार्य सगळ्याचा कार्य. द्या ते ये मिरच्या.
हे दादू व्हिडिओ.
ये घे
यांना त्रास
बस.
गरम पाणी शेतीला तुम्हाला.
घे.
ए गोणी सकट घे, गोणी सकट. ए कारण गोणी सकट तुका.
हे सुरका करतो, सुरका का?
हे मोबाईल दे रे, लवकर घे.